नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. पहाटे पाहिलेल्या या दहा स्वप्नांचा अर्थ काय आहे हे आज पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक, मृत व्यक्तींशी बोलणे म्हणजेच पैसे मिळवणे. दोन, मृतदेह पाहणे, नशिबात बदल. मृतदेह पाहिल्यानंतर आपल्या नशिबात बदल होतो. तीन, कावळा पाहणे, पाहुणे घरी येणे येणे. कावळे कावळा स्वप्नात पाहिल्यानंतर पाहुणे घरी येतात. चार, अर्थी पाहणे, इच्छा पूर्ण होणे. पाच, पिवळ्या साडीत पत्नी पाहणे, मुलगा आणि मुलगी यांचे लग्न. जेव्हा पत्नी पिवळी साडी घालते तेव्हा मुलगा आणि मुलीचे लग्न होतं. सहा, बायकोला लाल साडी पाहणे, गुप्तधन मिळवणे. सात, बासरी पाहणे, सुखी वैवाहिक जीवन. जर स्वप्नात बासरी पाहिली तर आपला वैवाहिक जीवन सुखी होईल. आठ, विधवेशी बोलणे, चांगली बातमी मिळणे. नऊ, घुबड पाहणे, आर्थिक नुकसान. जर आपण स्वप्नात घुबड पाहिला तर आपले आर्थिक नुकसान होतं. दहा, कात्री पाहणे, पती पत्नी मधील भांडण. जर स्वप्नामध्ये कात्री म्हणजेच कैची जर आली तर पती पत्नीमध्ये भांडणं सुरू होतात. अशा प्रकारे आज आपण पाहिलं, जेव्हा जेव्हा आपल्याला पहाटे स्वप्न पडतात तेव्हा या पहाटे पाहिलेल्या दहा स्वप्नांचा आज अर्थ आपण पाहिला. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.